इस्लाम या धर्मामध्ये मूर्ती पूजेला परवानगी नाही मूर्ती पूजा कुरांमध्ये मान्य नाही आहे तर कोणी तरी मला येऊन सांगाव हो की आमच्याकडे मूर्ती पूजा चालत चालते मग ज्या धर्मामध्ये मूर्ती पूजाच होत नाही मग त्यांना आमच्या गरब्यांमध्ये नवरात्रीमध्ये येण्याचं त्यांचं ते काय इंटेन्शन लव जिहाद सोडून दुसरा काही त्यांचा मनामध्ये विषय नसतो गरब्यांमध्ये यायचं आपली ओळख खोटी सांगायची बाहेर गरबाच्या बाहेर त्याचं नाव असतो असलम गर्भामध्ये आल्यानंतर तो अमर होऊन जातो आशिष होऊन जातो आणि मग आमच्या माता भगिनींना चुकीच्या पद्धतीने फसवायचं लव जिहादचे केसेस तिथून ता तर तयार होतात या जिहादांसाठी आमचे गरबे आणि नव जे काही दांड्या होतात ना ते लव जिहादचे अड्डे बनत चाललेले आहेत म्हणून हे अगर थांबवायचं था असेल था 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 था, तर जे विश्व हिंदू परिषदने मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे त्या कुठल्याही जा जे मुस जे हिंदू धर्म पाळत नाही जे मूर्तीपूजन करत नाही त्यांना तुम्ही पाव ठेवला पाय ठेवत देऊ नका आणि अगर चुकून कोण भेटलात तिथे आतमध्ये तर त्याचे धर्मांतर करून पाठवा त्याला परत तर तो तिथे आला म्हणजे तो हिंदू म्हणण्यासाठी तयार आहे तर मी विश्व हिंदू परिषद आणि अगदी हिंदू संघटना हेही सांगेन की तिथे काही लोक धर्मांतर करण्यासाठी पण तयारीमध्ये ठेवा असे कोण लोक आले जे आमच्या दंड्यामध्ये आमच्या गरब्यामध्ये येऊन अगर जे आमच्या धर्माचे नाहीत पण त्यांना आमच्या धर्मामध्ये ह्याचीच इच्छा असेल दांड्या खेळण्याची ना त्यांना हिंदू म्हणून पाठवू ना परत त्यांना मुळामध्ये आपण सगळे पहिले हिंदूच होतो सगळे हिंदू होतो नंतर हळूहळू काही लोकांनी धर्मांतर केलं आणि अन्य धर्म स्वीकारला मुळात आपण सगळे हिंदूच आहोत म्हणून कोणाला आपल्या धर्मामध्ये घर वापसी करायची असेल आमच्या दांड्यामध्ये येऊन ना त्याची पण तयारी हिंदुत्वाच्या संघटना ठेवावी आणि तिकडेच त्याचं धर्मांतर करून ठेवावं करून घ्यावं एक मुद्दा पाकिस्तान खेळाडूंनी जे काय हावभाव केले ना त्यांनी ते दुबई विवे मध्ये केले म्हणून ते वाचले भारतामध्ये कुठे खेळायला आले तर ती बॅट कुठे घालायची ना हे आम्हाला चांगली माहिती आहे एक आणि संजय राजाराम राऊत सारख्या झाकण डोल्याने पंतप्रधानांना सांग म्हणजे राष्ट्राची सल्ले देऊ नका देऊ नये राष्ट्रत्व पंतप्रधान मोदीजी हे कडवट देशभक्त आहेत राष्ट्र स्वयं संघातून त्यांनी प्रवास सुरू केला प्रत्येक स्वयंसेवक हा कडवट देशभक्त असतो राष्ट्रभक्त असतो म्हणून भांडूपच्या बोलण्याची त्याची एवढी लायकी नाही आणि त्यांनी राष्ट्रभक्तचे धडे पंतप्रधानांना तरी देऊ नये लायकीच राहू आदरणीय पंतप्रधान मोदीजीने आत्मनिर्भर भारत आपण भारत म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली स्वतःची क्षमता ओळखून संकटामध्ये संधी तर नेहमी मार्गदर्शन आपल्या सगळ्या जणांना गेलेलं आहे आणि त्याच मार्गावर आमचं महाराष्ट्र सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करू आपल्या ह्या मत्स्य व्यवसायामध्ये श्रीम असो असो सगळ्या व्यवसायामध्ये टॅरिफच्या मुळे जो काय फटका बसलेला आहे त्यामुळे आम्ही सगळ्या जण आज खात म्हणून मत्स्य खात म्हणून आम्ही आपल्या भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काय हक्काचे जे डोमेस्टिक मार्केटमध्ये काम करणारे जे विविध प्रतिनिधी आहेत या क्षेत्रातले त्या सगळ्यांना आम्ही एकत्र केलं त्यांच्या बोलणं ऐकलं त्यांच्या सूचना ऐकल्या आणि ह्या पुढे आपल्या डोमेस्टिक मार्केटला आपण जास्त जास्त प्रोत्साहन कसं देऊ शकतो त्याला आपण ताकद देऊ दिवशु, कसं देऊ शकतो काही धोरणात्मक निर्णय जे त्याला अपेक्षित आहेत उदाहरण राज्यातल्या स्वतःच्या योजना असाव्यात काही कृषीचा दर्जा दिल्यानंतर काही विजेमध्ये सवलतीची काही मागणी त्या लोकांनी केली ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेण्याची जबाबदारी माझी माझे सचिव रामस्वामीजी होते आमचे फिशरीज कमिशनर होते आणि माझे सगळेच अन्य मत्स्य खात्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेलं आहे शेवटी आम्हाला मार्केटमध्ये अगर मच्छीमारांच्या माध्यमातून अगर आम्हाला अजून मार्केट सक्षम करायचं असेल तर हे जे आज प्रतिनिधी येऊन त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्यांची सूचना आमच्यासाठी अतिशय महत्वाची आहे म्हणून आज हा पुर दिवसाचा कार्यक्रम आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे त्यांच्या सगळ्या सूचना ऐकल्यानंतर त्या येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आणि मत्स्य खातं म्हणून आम्ही त्याची सगळ्याची अंमलबजावणी करतो जबाबदारी आमची एवढीच आहे की काही जे धोरण तयार आम्हाला करायचं असेल त्या जा धोरणाच्या माध्यमातून मत्स्य व्यवसायाला काही जे काही फ्रोझन जो विषय असतो तर त्याला चांगल्या साधन समृद्धी आम्ही आमच्या माध्यमातून कसं देऊ शकतो आम्ही लवकरच आमच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना केंद्राची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या धर्तीवर आम्ही मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना त्याच्याच बरोबर अजून सव्वीस स्वतःच्या हक्काच्या योजना आणण्याच्या तयारी मध्ये या सगळ्या योजनाच्या माध्यमातून मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं आणि आपल्या मत्स्य व्यवसायाला चालना देणं राज्यामध्ये हे आमचं माझ्या नाव माझ्या मनात आहे पण त्यांच्याशी बोलल्याशिवाय मी जाहीर करू शकतो पण मी एक तुम्हाला सांगतो शेवटी एक लक्षात घ्या प्रत्येक बाबतीची जागृ बाबतीमध्ये जागरूकता जाग। अवेअरनेस हे महत्वाचे आहे लोकांना कोलमी संदर्भात असंख्य गैरसमज करून दिलेले आहे की बाबा हे फ्रेश नसते फ्रोझन असते आपला असा असा त्रास होऊ शकतो त्या सगळ्या बाबतीमध्ये आता फिश असो कोलमी असो मासे असो कोल हे प्रोटीनचं सर्वात मोठं साधन आहे सर्वात चांगलं साधन आहे प्रोटीन साठी ह्या सगळी योग्य माहिती अगर लोकांपर्यंत दिली योग्य माहिती अगर ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली तर त्याचा थेट इम्पॅक्ट उत्पादनावर होणार लोकांना जेव्हा कळेल की बाबा श्रीम खाल्ल्यानंतर मासे खाल्ल्यानंतर तब्येतीमध्ये चांगली सुधारणा होऊ शकते आयर्न असो प्रोटीन असो ह्याचा इंटेक आपला वाढू शकतो या सगळी योग्य माहिती अगर लोकांना चांगले योग्य चेहऱ्यांच्या माध्यमातून गेली अजून अवेअरनेस झालं तर मला वाटतं ह्याचा मोठा फायदा डोमेस्टिक मार्केटवर पण होईल आणि लोकांच्या आरोग्यावर पण होईल आणि जसे शाळेंमध्ये आपण विविध योजनांच्या माध्यमातून अंडी देतो खाया विद्यार्थ्यांना तसं उद्या आपण मासे किंवा श्रीम देऊ शकतो का याही बद्दल विचार करायला पाहिजे याही बद्दल प्रस्ताव सरकार म्हणून विचार करण्यामध्ये काय हरकत नाही त्याची चर्चा मी माझ्या खात्याच्या अन्य लोकांबरोबर संबंधित साहेब मंत्र्यांबरोबर करेन मुख्यमंत्री साहेबांबरोबर करेन की साहेब आपण अंडी अंडी देतो साहेब मुलांना तर आपण काही याच्यामध्ये एका दिवसामध्ये मासे देऊ शकतो का कोलम्या देऊ कोलमी देऊ शकतो ज्याच्यामुळे मुलांच्या पण आहारामध्ये चांगला त्याचा फायदा होऊ शकतो याही दृष्टीकोनातून विचार करण्याची आमची तयारी आहे पण ठाकरे विचार संपवण्याचं काम अगर उद्धव ठाकरे त्याची सुपारी घेतली असेल तर मग दुसऱ्यानी संपवण्याची गरजच नाही ना, ना। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड हिंदुत्व मुळे आज मोठं झालं बाळासाहेबांनी हिंदुत्व हे प्रत्येकामध्ये बिंबवलं आणि म्हणून ठाकरे ब्रँड हे मोठं झालंय उद्धव ठाकरेंनी येऊन काँग्रेस बरोबर जाऊन आझाद स्पर्धा घेऊन पाकिस्तान जिंदाबाद बोलणाऱ्या राहून ठाकरे ब्रँड त्यांनीच संपवला म्हणून आता संदीप देशपांडे त्यांच्या प्रेमात उद्धव ठाकरेचे पडले असतील तो विषय वेगळा आहे पण मुळामध्ये ठाकरे ब्रँड संपवण्याची सुपारीच उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे बाकी कोणाने संपवलेले नाही